भिगवण पोलिसांची दीपावलीपूर्वीच धडाकेबाज कारवाई, अट्टल चोरट्याच्या मुसक्या आवळल्या, एक लाख रुपयांचा चोरीचा मुद्देमाल हस्तगत. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर भिगवण पोलिसांनी प्रभावी पेट्रोलिंग करत अट्टल चोरट्याला गजाआड केले. गणेश गंगाधर टिंगरे वय चौवेचाळीस, राहणार लोहार गल्ली, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर असे या सराईत चोरट्याचं नाव आहे. पोलिसांच्या या कारवाईत तब्बल एक लाख रुपयांचा चोरीचा मुद्देमाल हस्तगत झाला असून पोलीस पथकाच्या तत्परतेचं नागरिकांनी कौतुक केले. संदीप सिंग गिल, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या आदेशानुसार व गणेश बिरादार, अप्पर पोलीस अधीक्षक बारामती विभाग तसेच डॉक्टर सुदर्शन राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली भिगवण पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद महांगडे यांनी हद्दीतील सर्व पथकांना सतर्कतेच्या सूचना दिल्या होत्या. दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे सात वाजता अकोले गाव हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार महेश उगले, सचिन पवार, संतोष मखरे आणि शहाजी सुद्रिक यांनी एक संशयास्पद मोटरसायकलवर फिरताना पाहिली. सदर इसमाने आपले नाव गणेश गंगाधर टिंगरे वय चौवेचाळीस, राहणार लोहार गल्ली, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर असे सांगितले. त्याच्याकडे असलेल्या स्प्लेंडर मोटरसायकल एम एच तेवीस बी ई त्र्याहत्तर पंच्याण्णव संदर्भात चौकशी केली असता तो उडवा उडवीची उत्तरे देऊ लागला. तपासादरम्यान ही मोटरसायकल चोरीची असल्याचं स्पष्ट झालंय. त्याच्या ताब्यातून सुमारे साठ हजार रुपयांची स्प्लेंडर मोटरसायकल आणि इतर वस्तूंनी मिळून एकूण एक सुमारे एक लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. चौकशीत आरोपीने कबूल केले आहे की त्याने तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मदनवाडी गावच्या हद्दीतून पियाजो कंपनीची रिक्षा चोरी केली होती. ही रिक्षा देखील पोलिसांनी जप्त केली आहे. सुमारे चाळीस हजार रुपये अंदाजे किंमत. पुढील तपासात समोर आले आहे की मोटरसायकल काही काळापूर्वी मिरजगाव येथून चोरी झाली आहे. ही कारवाई प्रभारी अधिकारी विनोद महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार महेश उगले, सचिन पवार, संतोष मखरे व शहाजी सुद्रिक यांनी यशस्वीपणे पार पाडली. पुढील तपास पोलीस अंमलदार महेश उगले करीत आहे. भिगवण पोलिसांच्या या तत्पर आणि प्रभावी कारवाईमुळे दीपावली पूर्व काळात चोरीसारख्या गुन्ह्यांवर अधिक नियंत्रण मिळवण्यात मदत झाली असून नागरिकांच्या सुरक्षेचा विश्वास अधिक दृढ झाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.